खरी जत्रा तर इथे भरली आहे.
Conducting Maharashtra's longest zipline at
okay, मंदिरची प्रतिकृती.
चिल्ड्रन सायंटिस्ट, बालवैज्ञानिक म्हणून गणली गेली.
आता कुठे जायचं आपल्याला? ते मराठी सिरियलची शूटिंग झालेलं आहे. 4-5 जण आमचे जरा हरवले तिकडे तिकडे. हाय, नमस्कार मित्रांनो, मी अशोक तुमच्या सगळ्यांना स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही आहोत उपवनला आणि सध्या चालू आहे उपवनचा फेस्टिवल. 12, 13, 14 आणि 15 असे 4 दिवस, म्हणजे 15 जानेवारी 2024 असे 4 दिवस हा फेस्टिवल सुरू आहे. आणि आम्ही आहोत तर 13 जानेवारीला, सॉरी हा 14 जानेवारीला, म्हणजे उद्या तर एकच दिवस बाकी आहे. म्हणजे जोपर्यंत आपला व्हिडिओ येईल तेव्हा आपला तो दिवस शेवटचा दिवस असेल या फेस्टिवलचा. पण आम्ही सर्व एन्जॉय करायला बघा, आपले सर्व मंडळी तिकडे, शर्वरी, आर्या सगळेच आहे तिकडे, आपले अक्षता पण आहे इकडे. आणि बाकी 4-5 जण आमचे जरा हरवले तिकडे तिकडे, बघूया ते भेटतील आपल्याला हळूहळू. तर चला आता फेस्टिवलमध्ये जरा एन्जॉय पण करूया आणि काय काय ते पण बघूया. आणि हे आहे उपवन तलाव, पूर्ण लाइटिंग आहे पूर्ण तलावाला बघा, रंगीबेरंगी. किती उपवन तलाव किती मस्तपैकी सजलाय नटलाय बघा 4 दिवसासाठी आताच्या. आणि आम्ही आता आहोत ते गणपती मंदिरचे इथे, उपवन तलावातलं गणपती मंदिर आहे ना उपवन तलावाच्या बाजूलाच, जिथे मराठी सिरियलच्या बऱ्याच शूटिंग वगैरे होतात, त्या गणपती मंदिरच्या इथेच आहोत आम्ही. आणि इथून आता आम्ही आर्ट फेस्टिवल बघायला जातोय खाली. आणि बघा आपल्या पाठीमागे उपवन तलावाची बोटिंग पण सुरू आहे. ते बघा तिथे बोटिंग असते आणि मला वाटतं 60 ते 70 रुपये आहेत अर्ध्या तासाचे, एक म्हणजे अर्धा तास तुम्ही बोटिंग करा 60 रुपये.
तो आला तो बघ, परत हरवेल कुठेतरी.
तर चला आता आपण जाऊया आर्ट फेस्टिवल बघायला. म्हणजे सगळंच बघायचं आपल्याला उपवनच्या फेस्टिवलचा. तर सुरुवात तर कुठून तरी करायला पाहिजे, तर काहीतरी सुरुवात करूया आपण आर्ट फेस्टिवलपासून.
हे चला आता पटापट पटापट. ए, कुठे हरवलेलाच रे?
हे आहे आपल्या पाठीमागे उपवनचं गणपती मंदिर, फेमस गणपती मंदिर उपवनचं.
आणि आताच आपण एक आर्ट फेस्टिवल बघून ना, म्हणजे आर्ट्स बघून ना कला दालनमध्ये आपण आलो ते हे बघा, हे आहे तलावपालीच्या बाजूची खाऊ गल्ली. सर्व रेस्टॉरंट आहे तिकडे. आणि इकडे बऱ्याचशा म्हणजे मराठी सिरियलची शूटिंग झालेलं आहे बऱ्याचशा इथे होत असं कंटिन्युअसली. इवन एक पिक्चर होता तो याचा अभिनय बेर्डेचा, त्याचं पण इकडे शूटिंग झालेलं आहे. आणि रंपाट मूवीचं शूटिंग इथेच झालेलं आहे या उपवन तलावला. आणि तिकडे जाता आम्ही चाललो आहोत. आपले बाकी अर्धी मंडळी पुढे गेली आहेत, आम्ही दोघे इकडे आहेत, बाकीचे पुढे आहेत आणि पुढे जरा एन्जॉय करतात. आणि हे बघा इकडे ड्रॉइंग काढणं चालू आहे, लाईव्ह ड्रॉइंग काढणं चालू आहे इकडे आपल्या समोर. हे बघा, हो हे बघा मस्त असे राम, सीता, हनुमान, लक्ष्मण. हे बघा इकडे ड्रॉइंग काढणं चालू आहे. हे बघा एक कैलास अनल म्हणून एक आर्टिस्ट वर बघा नाव लिहिले. आणि आपल्या समोर ही टेलिफोनची ड्रॉइंग काढतायत. आणि बघा इकडे हे बघा स्प्रे पेंटिंग चालू आहे. तुम्हाला एक आयडिया येत असेल, राम लक्ष्मण, हे बघा रामाचंच पेंटिंग काढणं चालू आहे स्प्रेमध्ये. आणि इकडे खाली चालू आहे सांस्कृतिक कार्यक्रम, कोणातरी सिंगिंग वगैरे चालू आहे. आणि इकडे आमचं चालू आहे फोटो सेशन, हे सगळे फोटो सेशनमध्ये बिझी आहेत. बाकी खाली चालू आहे सांस्कृतिक कार्यक्रम. आम्ही आर्ट गॅलरी वगैरे बघून आलो. आता कुठे जायचं आपल्याला? आमचं एकच लक्ष, पेटपूजा, बाकी काय नाही. <laughs> ते पण होणार. अजून बराच फेस्टिवल बाकी आहे. तुम्हाला
Are you ready for some hungama? Let's just totally do it. क्यों है मेरा नाम बदनाम क्यों है? देखो अशा प्रकारे आम्हाला बब्या भेटला आहे. तो कुछ ना हुआ, मगर मगर मैंने होठों से लगा तो हंगामा हो गया, हंगामा हो गया, हंगामा हंगामा हो गया, हंगामा हो गया, मुझे प्यार तो हंगामा हो गया, हंगामा हो गया, हंगामा हो गया, हंगामा हो गया।
पुरेपूर सगळ्यांनी हंगामावरती धिंगाणा घातलेला आहे. बरेच वेळ नाचत होते, पण आम्ही थोडंसं शूट केलंय कारण गाण्याला कॉपीराईट येत असतो. पण हे बघा आमचे ग्रुप लीडर यश आडवळे सगळ्यांना आपला नेत आहेत आणि सगळे आमच्याकडे वळून बघतायत कोण काय करतोय नक्की, शिट्या कोण वाजवतोय. हा ते बघा आमचा मिस्टर भिडे. इकडे आर्ट वर्कशॉप चालू आहे.
APJ Abdul Kalam जेव्हा राष्ट्रपती होते, आमच्या कुटुंबाचा सर्वात सुंदर दिवस की ज्या दिवशी डोक्यावर हात ठेवून ब्लेसिंग देताना म्हटलंय की whole country should proud of you. It's a pregnancy defect. तिला आलो आलो एक मिनिट हा. तिला 3 महिने आम्ही जाईल म्हणून वाट बघितली होती. There is no control in bottom side. Folic acid deficiency. Every woman has to take folic acid in a pregnancy period. Folic acid की जय हो. Awareness should be there. आणि she is a slow learner, पण every person is having a positive points. And her mother, she is a counsellor, pre primary teacher. आणि आपल्या मुलीला तिने डेव्हलप करण्याचे सगळे केलेले प्रयत्न अँड आउटपुट म्हणाल तर there is 53 medals and trophies in a pocket. Special cupboard बनवायला लागलं होतं. आणि the best, she is a children scientist, बालवैज्ञानिक म्हणून गणली गेली की जिथे अख्ख्या भारतवर्षातून शाळेला गोल्ड मेडल घेऊन आली होती नॉर्मल मुलांमध्ये. She doesn't know 100 minus 50 how much. सही करायला गेली अर्धा मिनटं लागेल, पण आपण एखादी गोष्ट हॅमर करून रिपिटेशन, रट्टा मारणार तुमच्या भाषेत म्हणतो आपण, छान सक्सेस मिळवू शकतो. आणि खूप छान सक्सेस म्हणजे शामक दावर असो किंवा अगदी बालविज्ञान परिषद असो किंवा ड्रॉइंग असो, पेंटिंग असो, there are 3 pages of medals and trophies आहेत. लिस्ट दिलेली आहे छानपैकी आणि एक पेज भरून ऑपरेशनची पण यादी आहे. आणि हा सगळा बॅलन्स सांभाळ तिची आई प्रत्येक ठिकाणी, तिने तिला छान वरती आणलं. अप्रतिम पुस्तक आहे. आज माझ्या घरातली ती सर्वात श्रीमंत व्यक्ती आहे, रिस्पेक्टेबल व्यक्ती आहे. आपण जो पाथ निवडतो, कंटिन्युटी जर का आपण ठेवली तर वाटेल ते साध्य करू शकतो. तुम्ही कसे का असेना, मनाशी आपण एखादी गोष्ट ठरवली मला हे करायचं आहे तर we can do a lot, एवढं नक्की.
हे छान आहे रे. हे कसे आहे?
हे बघा, हे सर्व मातीतनं बनवलेल्या कलाकृती, आर्ट्स.
छान आहे ना, सरस्वती.
सरस्वती, सॉरी, हे बघा सरस्वती, हे सर्व मातीपासून बनवलेलं आहे. हे बघा पंती, दिवा, हे बघ मेंढ्या बघ, कासव, सर्व प्राणी, हे बघ पक्षी आणि छोटे छोटे गणपती.
काकी, हे कितीला आहे?
पण खाली सर्व आर्ट फेस्टिवल बघून आलो. तर तुम्ही वरती आलात तर इकडे पण सर्व बघा, हे आर्ट कलाकारांच्या सर्व कलाकृतीच लागलेले आहेत पूर्ण, भरपूर आहेत. लागलीत, मला वाटतं 50 एक स्टॉल असतील. हे बघा आपल्या मातीमध्ये पेंटिंग, आताच आपण बघितलं ते मातीच्या कलाकृती सर्व. आणि इकडे समोर आहे ते,
ये 400 रुपये और ये 600, 4000.
हे किती 4000. हे बघा, हे राम मंदिरची प्रतिकृती
ये 400 रुपये.
आणि हे 400 रुपये छोटा, हे 600 रुपये. आणि तिकडे तेच काम चालू आहे. हे उडण आहे पूर्ण, बघा, पूर्ण लाकडाचं आहे सर्व. छोटे छोटे किती कलाकुसर आहे बघा तिकडे जाऊन छोटे छोटे पार्ट शोधून शोधून लावायला लागतात. मागेच काम चालू आहे बनवायचं. अरे हे बघा इकडे, आणि असे मस्त असे, असा पकड ना, हे बघा मस्त असा फ्लॅग्स पण आहे झेंडे जय श्रीरामचे. आणि इकडे आहेत आपले लालबागचे फेमस खामकर मसाले. हे बघा लालबागचे फेमस खामकर मसाले पण इथे आलेले आहेत या फेस्टिवलमध्ये. आणि यांच्याकडे बऱ्याच व्हरायटी आहेत. लालबागला यांचं फेमस दुकान आहे.
आणि तुम्हाला बऱ्याच व्हरायटीचे मसाले पण भेटतील. बघा, हे कांदा लसूण मसाला, स्पेशल गरम मसाला, मालवणी मसाला.
23 आपलं इंस्टाचं पेज आहे, एकदा व्हिजिट करा, फॉलो करा. फॉलो केल्यानंतर तुम्हाला समजेल ते आपण मटेरियल काय वापरलं, डिटेल्स वगैरे, आणि मोठं सेलिब्रिटी वगैरे त्यांना आपण दिलेलं ना. म्हणजे हे फक्त हे घेतलं तर 1,50,000 आहे. म्हणजे बाकीच्या मूर्त्या तुम्ही शिफ्ट केलं तर मग काही मूर्तीचे बाहेर
हे पूर्ण 1,75,000.
हो, म्हणजे हे नाही, ते 1,85,000
हे पूर्ण आहे फक्त.
पूर्ण. हो, 1,85,000
ओके. आणि हे कशाचं आहे?
पूर्ण फायबरचं आहे सर, फायबर वॉटरप्रूफ आहे, वॉशेबल आहे.
पूर्ण फायबरचं आहे. ओके. तुमचं कुठे आहे हे?
आपलं सर मॅन्युफॅक्चरिंग आपल्या ठाण्यामध्येच होतं, शॉप वगैरे नाही, ऑनलाईन डिटेल.
ओके. आणि याच्यावरती आहेत का डिटेल ऑनलाईन?
इव्हेंट 23 इंस्टाचं पेज आहे आपलं, कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही व्हिजिट.
ओके ओके. याच्यावर कॉन्टॅक्ट करून घ्यायचं तुमच्याकडनं.
हो चालेल ना, इंस्टाला तुम्ही व्हिजिट करून बघा, मोठे सेलिब्रिटी वगैरे ना, अमित शाह साहेब वगैरे, मोदी साहेब वगैरे यांना आपण दिलेले.
ओके ओके.
डिफिकल्ट.
असं बरेच स्टॉल आहेत ह्या उपवनच्या आर्ट फेस्टिवलमध्ये. त्यातले अर्धे तरी आम्ही फिरलो फक्त. आणि अक्षता परत गेले काहीतरी बघायला. काय बघतेस? हे बघा, माळा बघते इकडे. आणि समोर तुम्हाला जायंट वगैरे फिरताना दिसत आहेत ना, इकडे तुम्हाला फनफेअर पण आहे इकडे आलात तर. आणि आजचा म्हणजे तुम्ही आज व्हिडिओ बघताय ना, तर तो आज आपला शेवटचा दिवस आहे फेस्टिवलचा. 4च दिवस फेस्टिवल असतं, तर 12, 13, 14 आणि 15 या तारखेला होतं यावर्षी. आणि दरवर्षी असतं. तुमचं जर ह्या वर्षी बघायचं राहिलं असेल, नाही जमलं असेल, आपला व्हिडिओ बघून जर तुम्हाला वाटत असेल बघायचं, तर तुम्हाला पुढच्या वर्षी नक्की बघायला या, कारण खूप छान असतं फेस्टिवल आणि आर्ट फेस्टिवल आहे, त्यामुळे बऱ्याच कलाकृती तुम्हाला वेगळ्या बघायला मिळतात. त्यातल्या थोड्याफार मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला आहे. आणि हे बघा, इकडे सेल्फी पॉईंट वगैरे पण आहेत आणि तिकडे फनफेअर पण आहे, मी तुम्हाला दाखवलं होता, फनफेअरची जागा पण आहे. बाकी स्टेज शोज वगैरे पण चालू असतात डेली, 4 दिवस काय ना काय असतो प्रोग्राम इकडे. बाकी तर खायचं काय दिसलेलं नाही ना, खायचं काय दिसलेलं नाही. आता पुढे असेल पण तिथपर्यंत आम्ही गेलो नाही, कारण बराच वेळ झाला आहे. इकडे काय आहे? हा, इकडे बघा, असे तुम्हाला टाइमपाससाठी गेम्स पण आहे. बघा, इथे आर्चरी चालू आहे आणि इकडे फुल गर्दी आहे आर्चरीसाठी. हे बघा,
Rifle shooting and archery, sir.
Rifle shooting and archery.
Yes, ma'am.
88
तुम्ही याच्या काय घेता का, क्लासेस घेता का?
Yes sir.
Okay.
30769379. And please take some message.
आणि
Ankit Singh, Shaurya Academy डाल सकते हैं.
कुठे आहे?
Sir, Badlapur. Yes sir.
बदलापूरला. Okay
So we basically conduct camp for school kids, 6 to 16 year जो बच्चे होते हैं उनके लिए कैंप करते हैं. Adventure activities we conduct. We are currently conducting Maharashtra's longest zip line at Karjat.
okay.
It is 1 kilometer long, and we are also conducting Maharashtra's longest aerocycle, which is again 200 meters, around 200 meters long. So, yes sir.
हे दोन्ही तुमचंच आहे? Okay. किती?
50 rupees के
हे बॉल कौन सा है? ओ, स्माइली बॉल से पूरा एक साथ नहीं गिराने का?
मैं 3 चांस में गिराने का।
पूरा? ओके. स्माइली बॉलने 3 चान्स मध्ये नाही पडणार ते. हा बघा, अँग्री बर्ड चालू आहे इकडे. हा काहीतरी वेगळाच गेम आहे. हा कुठला गेम आहे? हे काय गेम आहे मित्रा? काय करायचं म्हणजे? हे तर तू मारलं तर काय भेटलं त्याच्यात? पॉइंट?
काय रे हो.
चला, आता काही गेम्स होते ते पण तुम्ही बघितले, थोडेफार गेम्स होते इकडे खेळायला. बाकी फन फेअर तिकडे पुढे मोठा आहे, जायंट व्हील वगैरे. आणि ठीक आहे, आता जरा भूक लागली आहे मजबूत, आता काय कंट्रोल होत नाही. आता आपली गाडी पुढे बऱ्याच लांब पार्क आहे, तिथपर्यंत जायचं आहे. आणि बघूया आता काय खायचं आहे ते. हां, काहीतरी खाणार आहे, काय खाणार आहे माहीत नाही. आज भोगीचा दिवस आहे, 14 जानेवारी, भोगी आहे आज. भोगीची भाजी दुपारी खाल्ली आहे. आता तू व्हेजच खाणार आहे ना? तू व्हेज खाणार आहे ना? मी तर नॉनव्हेज खाणार आहे, पण ही व्हेज खाणार आहे. ही प्युअर व्हेज आहे आज 2 दिवस. खरी जत्रा तर इथे भरली आहे. हां, जत्रेसारखा माहोल तर इकडे आहे. जरा पुढे आलं तर तुम्ही हे बघा, सर्व शॉपिंग इकडे आहे. शॉपिंग करायला पण काय कमी नाही, सगळं मिळेल तुम्हाला शॉपिंग करायला. हे बघा इकडे, इकडे खरी जत्रा भरली आहे. तिकडे फेस्टिवल भरलंय, इकडे जत्रा भरली आहे. अक्षताला काहीतरी शॉपिंग करायला भेटलेलं आहे आणि बघून तिला राहवलेलं नाही, तिला जायचंय शॉपिंग करायला. <laughs> टोप पण आहे, ते बघ, भांडी बिंडी पण आहेत. त्याच्यांची कवर, सगळी कवर, मोबाईलची कवर, रिमोटचे कवर पण आहे.
हां.